IT च्या धाडीत सापडलं कोट्यावधीचं गबाड, अधिकारी रात्रभर पैसेच मोजत बसले. प्राप्तिकर विभागाच्या धाडीत कोट्यावधी रुपये जप्त केले जातात. कर चुकवेगिरी केलेल्यांकडे अनेकदा पैशाचं मोठं गबाड सापडतं, तर काहींकडे कोट्यावधीचे दागिने बेहिशेबी सापडतात. ही बेहिशेबी मालमत्ता मोजताना अनेक अधिकाऱ्यांची दमछाक होते. अशा वेळी पैसे मोजण्याचे मशीनही कमी पडतात. आता चक्क शू ट्रेडर्स म्हणजे चप्पल व्यापाऱ्यांच्या दुकानावर प्राप्तिकर विभागाने धाड टाकली आहे. दिल्लीत प्राप्तिकर विभागाने शनिवारी 18 मे मोठी धाड टाकली. 14 ठिकाणी झालेल्या छापेमारीत जवळपास 100 कोटींची रोख रक्कम आणि दागिने जप्त करण्यात आले आहेत. CNBC TV 18ने या संदर्भातील वृत्त दिलं आहे. पलंग, कपाट, पिशव्या आणि चप्पलांच्या बॉक्समध्ये ही रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने सापडले. आग्रा, लखनौ, कानपूर आणि नोएडा येथील अधिकारी, कर्मचारी, बँक कर्मचारी आणि पोलिसांसह प्राप्तिकर पथकाने शनिवारी सकाळी 11 वाजता MG रोडचे BK shoes, धाकरमचे मनुष फुटवेअर आणि हिंगमंडीच्या हरमिलाप ट्रेडर्सच्या ठिकाणी छापे मारले. प्राप्तिकर विभागाने सोन्या चांदीचे दागिने आणि कोट्यावधी रुपयांच्या जमिनीच्या गुंतवणुकीची कागदपत्रेही जप्त केली आहेत. तसंच फक्त दुकानातच नव्हे तर मालकांच्या घरांवरही छापे टाकण्यात आले आहेत. जवळपास 42 तासांहून अधिक काळ ही छापेमारी सुरू होती.